नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, कृषी सहाय्यक चिखली, पुनश्च एकदा आपल्या Yogeshwar Sarode या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे सोयाबीन व कापूस अर्थसहाय्य वितरण योजना सन दोन हजार तेवीस या ही योजना जी गव्हर्नमेंटने आणलेली आहे, त्या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना के वाय सी करावं लागणार आहे. ही महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ या माध्यमातून आपण बनवतोय. तर के वाय सी कोणत्या लोकांना करायची आहे आणि कोणत्या लोकांना करायची नाही हे आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सर्वप्रथम कृषी विभागामार्फत आपल्या गावामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून असतील किंवा ग्रामपंचायतला याद्या लावल्या जातील, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पेंडिंग आहे त्या शेतकऱ्यांची नावं राहणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची के वाय सी करावी लागणार नाही त्यांची यादी शेअर केल्या जाणार नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान योजना व नमो शेतकरी सन्मान योजना या योजनेचा लाभ मिळतो त्या शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांना के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. पुनश्च एकदा सांगतो, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान शेतकरी सन्मान योजना व नमो शेतकरी सन्मान योजना या योजनेअंतर्गत लाभ मिळतो किंवा त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. व जे शेतकरी या दोन्ही योजनेमध्ये रजिस्टर नाहीत किंवा त्यांना लाभ मिळत नाही त्या शेतकऱ्यांना के वाय सी करावं लागणार आहे. त्यामध्ये एका कुटुंबातील जर दोन लोक असतील, पती किंवा पत्नी, पी एम किसान योजनेचा फक्त एकालाच लाभ मिळतो, दुसऱ्याला लाभ मिळत नाही, तर ज्यांना लाभ मिळत नाही त्या लोकांना के वाय सी करण्याची आवश्यकता आहे. तर अशा याद्या कृषी विभागामार्फत आपल्या गावामध्ये शेअर केल्या जातील आणि बऱ्याच ठिकाणी त्या याद्या शेअर सुद्धा केलेल्या आहेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून असू द्यात किंवा इतर माध्यमातून त्या याद्या गावात पोहोचवल्या गेलेल्या आहेत. त्या यादीमध्ये ज्या लोकांची नाव आहेत त्या लोकांना के वाय सी करण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत आपण के वाय सी करणार नाही तोपर्यंत सोयाबीन व कापूस अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा होणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर के वाय सी करत असताना के वाय सी ही दोन प्रकारे केल्या जाते. एक के वाय सी शेतकरी स्वतः करू शकतो पोर्टलवरती जाऊन, आणि दुसरं त्याला ऑप्शन आहे सी एस सी सेंटरवर जाऊन आपल्याला के वाय सी करायची आहे. के वाय सी करत असताना S C agri D B T dot O R G या पोर्टलवर जाऊन आपल्याला के वाय सी करायची. तर के वाय सीसाठी त्यामध्ये सुद्धा आणखी दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक ऑप्शन आहे ओ टी पी बेस्ड, म्हणजे आपण आधार त्या ठिकाणी रजिस्टर केल्यानंतर आपल्या आधार लिंक मोबाईलला ओ टी पी येतो, तो ओ टी पी टाकल्यानंतर के वाय सी होते. व दुसरा ऑप्शन आहे बायोमेट्रिक ऑप्शन. ज्या शेतकऱ्यांचा मोबाईलला आधार लिंक नाही, त्या शेतकऱ्यांना ओ टी पी येत नाही, त्या शेतकऱ्यांसाठी बायोमेट्रिक हे ऑप्शन सुद्धा त्या ठिकाणी ओपन करून दिलेलं आहे. तर बायोमेट्रिक म्हणजे जी थंब मशीन असते त्या थंब मशीनला आपला अंगठा किंवा आपल्या हाताचे ठसे ठेवल्यानंतर त्या ठिकाणी के वाय सी होते. अशा पद्धतीनं के वाय सी करण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जोपर्यंत के वाय सी होणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर यामध्ये याद्या शेअर केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा असा संभ्रम झालेला आहे किंवा होऊ शकतो की आमचं या यादीमध्ये नाव नाही. तरी पुनश्च एकदा माझं हेच सांगणं राहील की ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो, नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळतो, त्या शेतकऱ्यांना के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. त्यांचे नावं के वाय सी पेंडिंग असलेल्या यादीमध्ये येणार नाही. याचाच अर्थ त्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे, त्यांना थेट लाभ हस्तांतरण त्यांच्या खात्यामध्ये करण्यात येणार आहे. ज्यांचे नावं पेंडिंग यादीमध्ये आहेत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन के वाय सी करून घ्यायची किंवा आपण मोबाईलवरून स्वतः सुद्धा के वाय सी करून घेऊ शकता. तर त्या शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून असं आवाहन करतो की आपण लवकरात लवकर के वाय सी करून घ्यावी व येणाऱ्या काही दिवसात जो या योजनेचा लाभ मिळणार आहे तो आपल्या खात्यामध्ये आपल्याला जमा करून घ्यायचा आहे. यामध्ये आणखी एक संभ्रम किंवा आणखी एक प्रॉब्लेम असा या ठिकाणी येऊ शकतो की सध्या महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये हे पोर्टल चालू आहे, त्यामुळे या पोर्टलवरती लोड येऊ शकतो आणि लोड आलेला सुद्धा आहे. तर या परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा ओ टी पी न येणे किंवा थंब मॅच न होणे अशा प्रकारचे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर अशा वेळेस शेतकऱ्यांनी पॅनिक न होता, कोणत्याही प्रकारची चिंता न करता आपल्या सी एस सीवाल्यांच्या संपर्कात राहून जेव्हा पोर्टल सुरळीत काम करेल तेव्हा आपल्याला ती के वाय सी करायची. अशा पद्धतीने आपण के वाय सी करून घ्यावी. आणि त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस ई पीक पाहणी झालेल्या शेतकऱ्यांच्या याद्या कृषी विभागामार्फत या प्रसिद्ध करण्यात आल्या, त्यानंतर शेतकऱ्याचं संमतीपत्र व आधार हे दोन डॉक्युमेंट्स आपण कृषी सहाय्यकांकडे जमा केलेले आहेत. तर जमा झालेल्या डॉक्युमेंटच्या आधारे आपली माहिती ही पोर्टलवरती भरण्यात आलेली आहे. काही ठिकाणी ती भरण्याची राहिली असेल, कारण त्या ठिकाणी सुद्धा पोर्टलचा इश्यू होता, प्रॉब्लेम होता. तर अशा शेतकऱ्यांची नावे या कोणत्याच यादीमध्ये सध्या येणार नाही. तर जेव्हा जेव्हा ती माहिती भरल्या जाईल, किंबहुना ती माहिती भरणं सुरूच आहे, त्यामुळे दररोजच्या याद्या या अपडेट होत जातील आणि अपडेट झालेल्या याद्यांमध्ये जर आपलं के वाय सी पेंडिंगच्या यादीत नाव असेल तर सर्वांनी आग्रहाने के वाय सी करून घ्यावी व या योजनेचा लाभ घ्यावा असं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आग्रह विनंती करतो. नमस्कार. के वाय सी करण्याची जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर आपल्याला पुढील क्लिपमध्ये दिसणारच आहे. त्याचबरोबर ती प्रोसिजर तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम गुगल क्रोमवरती गेल्यानंतर S C agri D B T dot O R G हे पोर्टलवरती आपल्याला जायचं आहे. पोर्टलवरती गेल्यानंतर एक वेब पेज ओपन होईल, त्यामध्ये लॉग इन आणि त्यानंतर दुसरं जे स्टेटस आहे डिस्बर्समेंट स्टेटस, त्या स्टेटसवरती आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर त्यामध्ये आपला आधार क्रमांक टाकायचा. आधार क्रमांक टाकल्यानंतर दोन ऑप्शन्स त्या ठिकाणी येतात, एक म्हणजे ओ टी पी, दुसरं येतं बायोमेट्रिक. तर ज्या शेतकऱ्यांचं आपलं आधार कार्ड मोबाईलला लिंक आहे त्यांनी ओ टी पी बेस करायचं आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जातो. तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकल्यानंतर के वाय सी डन सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला येणार. किंवा ज्या शेतकऱ्याचं आधार लिंक नाही त्या शेतकऱ्याला बायोमॅट्रिक हे ऑप्शन दिलेलं आहे, तर त्या बायोमॅट्रिकच्या माध्यमातून सी एस सी सेंटरवरती जाऊन आपल्याला के वाय सी करून घ्यायची आहे. तर पुढील क्लिपमध्ये नेमकं के वाय सी कशी करायची हे आपण बघूयात. ओके.
खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी अर्थसहाय्य प्रति हेक्टरी पाच हजार रुपये शासनाकडून वितरित करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने संबंधित शेतकऱ्यांचा डाटा पोर्टलवर भरण्यात आलेला आहे. तरी संबंधित शेतकरी बांधवांनी आपले अनुदान वेळेत प्राप्त करून घेण्यासाठी ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे. त्याकरिता आपण नजीकच्या सी एस सी सेंटरवर S C agri D B T dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर जाऊन पुढीलप्रमाणे ओपन झालेल्या पेजवर पेज ओपन झाल्यानंतर डिस्बर्समेंट स्टेटसवर क्लिक करून त्या ठिकाणी संबंधित शेतकऱ्यांनी त्यांचा आधार नंबर, आलेला कोड टाकून ओ टी पी किंवा बायोमेट्रिक पद्धतीत क्लिक करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी.